नमस्कार मंडळी, आज आपण एक महत्त्वाचा गैरसमज दूर करणार आहोत. तर तो म्हणजे डायबिटीसमुळं दृष्टी जाती किंवा डायबिटीसमुळं किडनी फेल होती. आता बघा, तुम्ही अनेकदा ऐकलं असेल आणि कदाचित यामुळं बरेच जण घाबरलेले सुद्धा असतील, पण आता ऐका, हे पूर्णपणे चुकीचं आहे. खरं तर डायबिटीसमुळं अंधत्व किंवा मूत्रपिंड निकामी होण्याचं डायबिटीस हे महत्त्वाचं कारण नाही आहे, जर तो नियंत्रणात असेल तर. आता याचा अर्थ काय? जर तुम्ही तुमची साखर नियंत्रणात ठेवली, डॉक्टरांचा सल्ला पाळला, वेळेवर औषधं घेतली, आहार आणि व्यायाम सांभाळला, तर तुम्हाला या गंभीर आजारांचा त्रास किंवा या आजारांचा धोका नक्कीच कमी असतो. पण जर डायबिटीस दीर्घकाळरित्या अगदी बेकायदेशीरपणे अनियंत्रित ठेवला तर त्याचा परिणाम मात्र अंधत्व येणं, मूत्रपिंड निकामी होणं यामध्ये होऊ शकतो. तर मग हा गैरसमज दूर करा आणि लक्षात ठेवा की नियंत्रित डायबिटीस हा तुमचं शरीर आणि मन दोन्हींनाही आनंदित ठेवतो. आणि हे काही मी सांगत नाही आहे, अगदी DCCT, UKPDS आणि स्टेनो 2 या मोठ्या संशोधनांनी हे आता स्पष्ट केलं आहे. म्हणजेच जसं आपण एखादी गाडी जर व्यवस्थित चालवली तर अपघात होणार नाही आहे, तसंच जर डायबिटीस नियंत्रणात ठेवला तर अशा त्रासांपासून नक्कीच वाचता येतं. एक ब्रिटिश डॉक्टर आहेत बघा, सर विल्यम ऑस्लर, यांनी एक खूप छान वाक्य सांगितलं आहे की दीर्घ आणि निरोगी आयुष्य जर जगायचं असेल ना, तर एखाद्या आजाराला होऊ न देता त्याची काळजी घेणं खूप महत्त्वाचं असतं. तर मंडळी लक्षात घ्या, आजपासूनच आपल्या आरोग्याची काळजी घ्या, साखर नियंत्रणात ठेवा, वेळेत चेकअप करा आणि आनंदी राहा. आणि हा व्हिडिओ तुमच्या कुटुंब आणि मित्रांना नक्की शेअर करा, कारण माहिती शेअर करणं हे आरोग्य सुधारण्याची पहिली पायरी आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तंदुरुस्त राहा, हसत राहा. धन्यवाद.